विधानपरिषद आमदारकी कोल्हापुरातून कोणाला मिळणार? अर्धा डझन नेते इच्छुक. राज्यपाल नियुक्त विधानपरिषद आमदारकीसाठी कोल्हापूर जिल्ह्यातील अर्धा डझन नेते इच्छुक आहेत. यापूर्वी बारापैकी सात जागा भरल्या असून पाच जागा रिक्त आहेत. यासाठी भाजपचे माजी आमदार सुरेश हाळवणकर, शिवसेनेचे माजी खासदार संजय मंडलिक, गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांच्यासह भाजपचे महेश जाधव, शिंदेसेनेचे सत्यजित कदम आदींची नावे चर्चेत आहेत. विधानसभेच्या इच्छुकांना गाजर दाखवण्यासाठी या पाच जागा रिक्त ठेवल्या होत्या. शिवाय विधानपरिषदेचे पाच आमदार विधानसभेवर निवडून गेले आहेत. त्या जागाही रिक्त होत आहेत. त्यामुळे अनेकांना आपल्याला संधी मिळेल असे वाटते. आता विधानसभेला शब्द दिलेल्यांनी आपापल्या नेत्यांकडे प्रयत्न सुरू केले आहेत. एकाच जिल्ह्यात किती जणांना संधी देणार हे खरे असले तरी हाळवणकर, मंडलिक व डोंगळे यांनी नेत्यांकडे निकराचे प्रयत्न सुरू केले आहेत. सहयाद्री धुरळासाठी कोल्हापूर प्रतिनिधी.